चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. आणि आजचा मी व्हिडिओ पोस्ट याच्यासाठी करते, आज सकाळी माझ्या चॅनलवरती मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता त्याच्यामध्ये, आणि 2 दिवसापूर्वी पण एक व्हिडिओ मी पोस्ट केला होता की माझ्याकडे पूर्ण शुद्ध असे रुचकर चविष्ट मसाले आणि पापड, ते पण घरगुती होममेड आम्ही बनवत असतो. इतके दिवस हे पापड मसाले आम्ही आमच्या दुकानातनंच सेल करत होतो, पण खूप छान रिस्पॉन्स त्याला मिळाला. म्हणून हे मसाले माझ्या मिस्टरांनी आणि मी असं हे केलं की आपली जे एवढं यूट्यूब चॅनल आहे, आपलं एवढी यूट्यूबची फॅमिली आहे, तर आपण हे ऑनलाईन सेल करूया. तर म्हटलं हा माझा पहिलाच प्रयत्न आहे की हे मसाले मी ऑनलाईन सेल करते. इतके दिवस <coughs> आमच्या दुकानामधूनच आम्ही हे मसाले विकत होतो. आता हा माझा पहिला प्रयत्न आहे, तो कितपत यशस्वी होतो ते मला माहिती नाही, पण आम्ही ऑनलाईन सेल करणं चालू केलेलं आहे. मसाले हे शुद्ध असतात, त्यात कुठल्याच प्रकारचा रंग, भेसळ हे काहीही नसतं. आणि ते आम्ही कसे बनवतो हे पण तुमच्याबरोबर मी प्रॅक्टिकली शेअर करणार आहे. पहिले जे मसाले आम्ही तयार केले, तुम्ही म्हणाल पहिल्यांदा का नाही शेअर केलं, तर पहिले जे मसाले आम्ही हे केले होते, तयार केले होते, तेव्हा हा विचार नव्हता की आपण ऑनलाईन बनवूया म्हणून. पण पहिला जो स्टॉक आम्ही मसाल्यांचा तयार केला तो सगळा आमचा विकला गेला. मग माझ्या मिस्टरांनी आणि मी असा विचार केला की आपण हे आता ऑनलाईन सुद्धा विकायला चालू करूया, म्हणजे आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला पण कळेल की म्हणजे ऑनलाईन आम्ही ह्या मसाल्यांचा आता बिझनेस चालू केलेला आहे. तर ह्या मसाल्यांचे आणि पापडांचे रेट काय असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल, तर हा आजचा जो व्हिडिओ मी सकाळी पोस्ट केलेला आहे त्याच्यामध्ये डिटेल मी दिलेला आहे. तिखट मसाला पापड याचा रेट, पापड माझ्याकडे शेकड्याने असतात, तिखट मसाला याचे सगळे रेट मी त्या व्हिडिओमध्ये पोस्ट केलेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघितला तर तुम्हाला सगळे जे त्याचे भाव आहेत मसाल्यांचे आणि पापडांचे ते समजतील. त्याच्यामध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. खूप जण मला विचारतात की तुम्ही कुठे राहता, तर मी प्रॉपर नाशिकमध्ये राहते. तर तुम्ही तुमची जर ऑर्डर तुम्हाला बुक करायची असेल तर तुम्ही ऑर्डर लवकरात लवकर बुक करू शकता, म्हणजे आम्ही पण तुम्हाला कुरिअरने लवकरात लवकर ती ऑर्डर पोहोचवू शकतो. आता हे मसाले कसे करतो आम्ही, तर हे मसाले आम्ही घरी करतो, घरीच भाजतो. अगदी निवडण्यापासून ते भाजण्यापर्यंत सगळी स्वच्छता इथे राखली जाते. आणि आमच्या ज्या बायका आहेत लावलेल्या त्या पण त्यांची सुद्धा स्वच्छता, म्हणजे त्यांचे हात धुण्यापासून ते हँड ग्लोव्ज वगैरे सगळं आम्ही व्यवस्थित याच्यामध्ये यूज करत असतो आणि हे मसाले आम्ही बनवत असतो. तर आज मी जाणार आहे आमच्या मिरचीच्या मार्केटमध्ये. नाशिकमध्ये आमच्या इथे मिरचीचं खूप मोठं मार्केट आहे. तर त्या मार्केटमधून कुठल्या मिरच्या आम्ही घेतो, कशा घेतो, कुठलं तेल मसाला भाजताना तेल लागतं, कुठलं तेल वापरतो, तर कुठलेच ऑर्डिनरी प्रॉडक्ट्स आम्ही वापरत नाही. तर रिफाईंड ऑइलमध्ये सगळे मसाले हे तयार केले जातात. म्हणजे भाजताना जे आपल्याला तेल टाकावं लागतं ते रिफाईंड ऑइल असतं, कुठल्याच प्रकारचं ऑर्डिनरी तेल आम्ही वापरत नाही. तर आता जाऊया आमच्या इथल्या मिरचीच्या बाजारामध्ये. तर कुठले कुठले मसाले आणि कुठून आम्ही मिरची वगैरे घेतो ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला.
नमस्कार. तुमची मसाल्याची, तिखटाची किंवा हळदीची जी ऑर्डर असेल ती लवकरात लवकर द्या, कारण कशा प्रकारे आम्ही बनवतो हे पण तुम्हाला दाखवणार आहोत.
दाखवणार आहोत.
कुठल्याही प्रकारचं भेसळ नसतं आणि फसवणूक तर नसते.
आणि फसवणूक कुठल्याही प्रकारची नाही.
तुम्हाला कशा प्रकारे बनवणार हे पण दाखवणार आहोत.
आणि इतके दिवस आपण दुकानात सेल करत होतो आणि रिस्पॉन्स चांगला मिळाला आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ऑनलाईन आता सेल करणं चालू केलेलं आहे.
इतके दिवस आम्ही विकली, सेल करत होतो आता लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा.
चला.
Thank you.
आता आम्ही इकडे उंटवाडी रोडला चाललोय आमच्या नाशिकमध्ये. हे सगळे इथे काठियावाड city centre mall हे बघा इथे आहे.
City
तर इकडे आमच्या पुढे गेलं ना थोडंसं, इकडे खेतवानी लॉन्स म्हणून लागतं, तिथे पुढे सगळं मिरचीचं मार्केट आहे. तुम्हाला जरी मिरची घ्यायची असेल तर ह्या रोडला तुम्ही या, इथे खूप छान मिरच्या मिळतात आणि खूप मोठं मार्केट आहे. सगळे नंदुरबार, मालेगाव, जळगाव या साईडचे लोक येतात आणि इकडे मिरची विकतात. चला बघूया ना, इथून आम्ही मिरची घेतो. हा सगळा सिडकोचा भाग आहे, उंटवाडी रोड. तिकडे पण बघा मिरचीचं दुकान आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, भरपूर व्हरायटीच्या मिरच्या इथे असतात. हे बघा, हे असं इथे मिरची मिळते. आता आपण जाऊया, चला. हे बघा, सांगितलं ना, हे बघा इथे मिरच्या. हे बघा, थोडी आम्हाला माहिती सांगा बरं मिरचीची. इथल्या कुठल्या कुठल्या मिरच्या असतात तुमच्याकडे? हे बघा, या ताई आहेत. काय नाव ताई तुमचं?
माझं नाव शीतल सुदर्शन नाईक.
हा, आणि यांचा हा खूप मोठा मिरचीचं इथे मार्केटच त्यांनी भरवलेलं आहे. कुठल्या कुठल्या मिरच्या असतात?
आपल्याकडे 20 ते 25 प्रकारच्या मिरच्या आहेत, ज्याच्या वर्षभरासाठी जे मिरची मसाले लागतात ते सगळे मिरची मसाले ह्याच मिरच्यांपासून तयार होतात. त्या मिरच्यांचे प्रकार भरपूर आहेत. मीडियम तिखटमध्ये, तिखटमध्ये, तरी कलरमध्ये, ग्रेव्हीमध्ये, जशी तुम्हाला पाहिजे तशी.
पाहिजे तशी. आणि किती दिवसापासून तुम्ही लावता हे?
हे फक्त सिजनेबल असतं, म्हणजे उन्हाळ्याचे 4 महिने असतात ना तेवढे, जानेवारी ते जूनच्या फर्स्ट वीक पर्यंत.
आणि सगळं मसाल्याचं सामान मिळतं का तुमच्याकडे?
हो, सगळं खडा काळा मसाला, खडा मसाला, मालवणी मसाला, खानदेशी मसाला, गरम मसाला, सगळं ऑल जेवढे मसाले बनवतात, इवन भारतात जेवढे मसाले बनवतात तेवढे सगळे मसाल्यांचं मार्केट इथे होलसेल रिटेल दोन्ही भावात मिळेल.
काळ्या मसाल्याचं पण? आणि हा उंटवाडी रोड?
हो, उंटवाडी रोड, क्रोमाच्या शोरूम समोर.
क्रोमाच्या शोरूम समोर या ताईंचं शॉप आहे. तुम्हाला जर कोणाला लागलं तर इथे तुम्ही सगळ्या मिरच्या इथे मिळतात, तर तिथे इथे येऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता मिरच्या. धणे, हळद सगळं आहे यांच्याकडे. हळकुंड पण ना?
हो, सगळे प्रकार आहे. हळदीचे 4-5 सेलम आहे, केसर आहे.
हे बघा. अशा ह्या मिरच्या इथे असतात. हे बघा सगळ्या इथे. आणि इथून मी आता मिरची खरेदी करणार आहे. कुठली घेणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार. चला, हे बघा केवढी गर्दी झाली आहे मसाले घ्यायला.
इथून आम्ही दरवर्षी मसाला घेतो, मसाल्याचं साहित्य. बघ, एवढ्या मिरच्या आहेत. तेव्हा नंदुरबार, चपाटा, नंतर अजून वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. रेशीमपट्टा, गुंटूर. हे बघा. हे बघा. एवढ्या मोठ्या बाजारातनंच मी मिरची घेते. थोड्या ना म्हणजे अशा नॉर्मल दुकानातून घेत नाही आणि इथे गॅरंटेड माल असतो. हे बघा. इथून मसाला घेते. ह्या ताईंनी पण त्यांची माहिती तुम्हाला दिली आहे. तुम्हाला जर नाशिकमध्ये तुम्ही असाल तर तुम्ही इथून मसाला घेऊ शकता. खूप छान मसाल्याचं <coughs> साहित्य मिळतं. <coughs> ठसका आहे मिरचीचा. सगळं मिरची मसाल्याचं सामान आणून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हा सगळा मिरची मसाल्याचं सामान आहे. ही मिरची आहे, यातही मिरची आहे. आता उद्या ही सगळी मिरची मी उन्हात कडक वाळवणार आणि मसाले तयार करायला सुरुवात करणार. कसे मसाले करते ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. Bye bye.